आपल्या साहित्य संमेलनातल्या या चर्चेमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करतोय सध्याच्या भाषिक स्थिती संदर्भात, साहित्याच्या स्थिती संदर्भात आणि याचं भविष्य काय असणार. आपण सारेजण जाणतो की भाषिक व्यवहारामध्ये अभिमान, स्वाभिमान आणि दुराभिमान ह्या या तीन महत्त्वाच्या फरकांमध्ये सीमारेषा खूप अस्पष्ट असतात. स्वाभिमान जो असतो तो कधी दुराभिमानामध्ये बदलेल हे सांगता येत नाही. त्यामुळे अभिमानाने भाषिक व्यवहार पुढे नेणं ही काळाची गरज आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर A.H.Salunkhe ते या या संदर्भात काय बोलतात ते आपण पाहूया.
आत्ता जी चर्चा झाली त्या चर्चेच्या संदर्भात छोटीशी दोन स्पष्टीकरणं मला करावीशी वाटतात. पहिली गोष्ट म्हणजे मी प्रमाण भाषा पूर्णपणे नाकारावी या मताचा अजिबात नाही. प्रमाण भाषा ही प्रत्येक समाजाला असलीच पाहिजे या मताचा आहे.
असलीच पाहिजे.
सांस्कृतिक धोरण जेव्हा तयार केलं त्यावेळेला शुद्धलेखन हा शब्द वापरू नये, त्याऐवजी प्रमाण लेखन असा प्रस्ताव आम्ही सांस्कृतिक धोरणाच्या मसुद्यात घातलेला आहे, तो शासनाने स्वीकारलेला पण आहे. व्याकरण मी अजिबात नाकारत नाही, उच्चारांचं महत्त्व मी अजिबात नाकारत नाही. किंबहुना माझ्या लेखनामध्ये मी प्रमाण भाषा काटेकोरपणे सांभाळण्याचा प्रयत्न करतो. एखाद्या व्यंजनाचा ज्याला पाय मोडणं म्हणतो आपण, ते राहिलेलं असलं तरी मी त्याचं ट्रेसिंग देखील बदलतो छापण्यापूर्वी, की मी स्वतः काळजी घेतो. पण माझं म्हणणं एवढंच आहे की प्रमाण भाषेच्या कक्षा आपण विस्तारल्या पाहिजेत, त्याशिवाय मराठी भाषेचा विस्तार होऊ शकत नाही. आता आपण बँकेचं उदाहरण दिलं, गुजराती सही चालते, पंजाबी चालते, इंग्रजी चालते, मराठी चालत नाही, म्हणून तुम्ही इतका आटापिटा केलात. माझं हेच म्हणणं आहे की मग शहरातल्या प्रमाण मराठी जिला म्हटलं जातं त्या भाषेचा आपण आग्रह ज्या वेळेला धरतो त्यावेळेला नव्वद टक्के लोक त्या भाषेमध्ये बोलत नसतात, त्या भाषेतले शब्द नि वेगळ्या पद्धतीनं उच्चारत असतात. मग त्यांनी या भाषेला अधिकृत का म्हणावं? ज्याप्रमाणे तुम्ही तो अट्टाहास केला तोच अट्टाहास नव्वद टक्के लोकांच्या बाजूनं मी करतोय असं मला वाटतं. फक्त मी सर्वांना एक सांगतो, म्हणजे माझ्या पुढेही हा प्रश्न निर्माण होऊ शकतो की मग तुम्ही वर्गात शिकवताना लिहिताना तुम्ही त्या बोलीमध्ये का लिहित नाही वैचारिक पुस्तकं? जोपर्यंत प्रमाण भाषेचे नियम बदलत नाहीत तोपर्यंत ते पाळले पाहिजेत. माझा आग्रह त्याचे नियम बदलूया. मी अनेकदा हे लई आणि बी या शब्दांचं सांगितले, खूपदा पुन्हा पुन्हा सांगताना मला कंटाळा येत नाही.
निश्चितच.
म्हणजे मलपृष्ठ तुम्ही शब्द स्वीकारता किंवा आता व्यंगचित्र आणि व्यंग्यचित्र, व्यंगचित्र शब्द सर्रास वापरला जातो,
हो
हम्म, हम्म.
अगदी चुकीचा शब्द आहे. कारण व्यंगचित्र म्हणजे व्यंग याचा अर्थ काहीतरी
न्यून.
न्यू.
न्यून आहे. न्यून दाखवायचं असतं व्यंगचित्रकाराला असं नाही आहे, न्यून ही असू शकतं, वेगवेगळी वैशिष्ट्य तो दाखवत असतो, ते असतं व्यंग्यचित्र.
हम्म, हम्म, हम्म.
याचा अर्थ त्यातून त्याने काहीतरी वेगळा अर्थ सूचित केलेला असतो सर्रास.
हम्म, हम्म.
मग इथं प्रमाण भाषा ज्याच्या प्रभावानं वापरली जाते,
राज राज ठाकरेंना आपल्याला हा शब्द वापरायचा आग्रह धरला पाहिजे, कारण ते स्वतः व्यंग्यचित्रकार आहेत, परंतु ते स्वतःला व्यंगचित्रकार म्हणवत असतात.
मी मी उदाहरणार्थ एक दोन शब्द सांगितले.
हो.
आता तुम्ही त्याला तद्भव झालाय वगैरे म्हणूनही स्वीकारू शकता, ती गोष्ट आणि भाषेतली वेगळी आहे. आणखी मी फार स्पष्टीकरण केलं पाहिजे असं नाही. माझं म्हणणं एवढंच की आदिवासी आहेत, भटके विमुक्त आहेत, वेगवेगळ्या जाती जमाती आहेत, खेड्यापाड्यातले लोक आहेत, त्यांचे उच्चार सगळेच्या सगळे जसंच्या तसं स्वीकारा असे नाही. एक आदिवासींच्या भाषेतले एक पाचशे शब्द प्रमाण भाषेत स्वीकारा, आदिवासी मुलं शिकताना ही मराठी माझी आहे असं म्हणतील, स्वीकारा आणि मग ती प्रमाण भाषेत अधिकृतपणे वापरू देत. म्हणजे प्रमाण भाषेला अधिक व्यापक बनवूया, म्हणजे सगळ्यांना ती आपली वाटेल. हा एक मुद्दा. श्रीधरनी जो इकाराच्या बाबतीतला मुद्दा सांगितला, मी आधीच म्हटलं की देवनागरी लिपी ही उच्चाराप्रमाणे लिहिण्याच्या दृष्टीनं जास्तीत जास्त परिपूर्ण आहे आणि ती पाणिनीच्या व्याकरणापासून तो स्वर, व्यंजनं आणि यांचे बारकावे जे आहेत, त्यांची उच्चारस्थानं, उच्चारांचे प्रयत्न या बाबतीत फार काटेकोरपणानं ती तयार झालेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इकाराच्या उकाराच्या बाबतीत आता अडचण काय झाली आहे ती मी आपल्याला सांगतो. साठ एक वर्षापूर्वी आपण मराठीतल्या लेखनाचे नियम बदलले,
हम्म, हम्म.
उच्च अनुच्चारित अनुस्वार काढून टाकले, ज्या जे ऱ्हस्व इकारांत आणि ऱ्हस्व उकारांत शब्द होते ते दीर्घ इकारांत दीर्घ उकारांत केले.
बरोबर. हम्म, हम्म.
कवी शब्द घ्या,
हम्म.
संस्कृतमध्ये वला पहिली वेलांटी असेल, हिंदीमध्ये वला पहिली वेलांटी असेल आणि मराठीमध्ये ती दीर्घ झाली.
बरोबर.
बरं, कवी दीर्घ, राजकवी दीर्घ, कविराज ऱ्हस्व का?
ऱ्हस्व.
तर कवी हा संस्कृतमधून जसाच्या तसा आलेला तत्सम शब्द आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीत काही वेगळा नियम.
हम्म, हम्म.
काय, समासाच्या शेवटी आला दीर्घ होईल, पण समासात पूर्वपद म्हणून आला, आधीचं पद म्हणून आला तर ऱ्हस्व राहायला पाहिजे. म्हणजे काय झालं, कवी हा शब्द कविराज शब्दात पूर्वपद म्हणून आला, मग तो ऱ्हस्व राहायला पाहिजे वी.
हम्म, हम्म.
याचा अर्थ काय? याचा अर्थ हा शब्द मुळातला संस्कृत आहे का नाही ते कळलं पाहिजे, मग तो ऱ्हस्व लिहायचा का दीर्घ लिहायचा हे कळेल.
हम्म. हम्म, हम्म.
मी स्वतः संस्कृतचा अत्यंत चाहता आहे. संस्कृत भाषेवर मी आयुष्यभर नितांत प्रेम करत आलो आहे. हा व्यक्तिगत प्रश्न म्हणून मी मांडत नाही, हा प्रश्न समाजाचा म्हणून मी मांडतोय की प्रत्येक वेळेला तुम्हाला अमुक एक शब्द संस्कृतमधला आहे की नाही हे कळलं तर तुम्हाला मराठीत तो बरोबर लिहायचा का ते, हे जे बंधन आहे यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
कसा वापरायचा? सर सर मराठीमध्ये तीस टक्के असे शब्द आहेत जे थेट घेतलेले आहेत, तत्सम आणि तद्भव, परभाषी या शब्दांसाठीचा जी जे व्याकरणातला जो भेदभाव आहे त्याला मराठीतील वर्णवाद सुद्धा म्हणता येऊ शकेल वेगळ्या पद्धतीने भाषिक याच्यातला, तर तो भेदभाव नष्ट करण्यासाठी जे लेखकांच्या पातळीवर जी चर्चा व्हायला पाहिजे ती चर्चाच होताना दिसली नाही. आपल्याकडे भाषाशास्त्र जाणणारे जे जाणते लोक आहेत ते जाणते लोक सुद्धा या संदर्भात उघडपणे कोणी बोलताना दिसत नाही. मग विद्यार्थ्यांनी, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? आमचा कोंडमारा होतो, बरं आम्हा आम्ही संस्कृत शिकलेलो नाही आहोत, त्यामुळे हे जे संस्कृतमधून थेट आलेले तीस टक्क्याच्या आसपासचे जे शब्द आहेत त्याचा आम्ही काय करायचा हा प्रश्न पडतो ना.
रस्त्यावर काही ठिकाणी आता नियम केले जातात वाहतुकीसाठी की एका बाजूनं जाता येईल किंवा येता येईल. जोपर्यंत तो नियम आहे तोपर्यंत तो पाळला पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि नव्वद टक्के लोक जर तो नियम मोडतच असतील तर काय करायचं?
हम्म, हम्म.
आणि मग हे कविराज वगैरे आहे ना, हे लिहिताना आता संस्कृतचं ज्ञान काय मर्यादा अनेक आल्यात, कारण मुलामुलींनी आता विज्ञानासारखे तंत्रज्ञानासारखे नवे नवे विषय शिकायचे का? हा शब्द संस्कृतमधला तत्सम आहे का तद्भव आहे का देशी आहे का काय हे शोधत बसायचं, हे केव्हा करायचं सांगा?
तद्भव आहे, देशी कवी परभाषी आहे.
आणि हे कोण करू शकते? आणि मग ते सगळ्यांनीच बरोबर लिहिणं शक्य नाही, जास्तीत जास्त लोक चुका करण्याची शक्यता आहे आणि त्या चुका होतात. मी आता चाळीस वर्ष विद्यार्थ्यांचे पेपरही तपासलेले आहेत म्हणून मी सांगू शकतो. तर हे जर होतंय तर मग काय करायचं? मग मग नियम का बदलायचा नाही?
निश्चित मला सर या नाही या संदर्भात मला श्रीधरनाच विचारायचं वाटतं, किरण त्यांची जी ॲबॅडॉकॉम ती जी कादंबरी आहे हा वेगळा प्रयोग आहे मराठीतला, आणि श्रीधर अनेकदा त्याच्यात व्यक्त होताना देव कधी देवनागरी लिपीचा वापर करताना दिसतात, कधी रोमन लिपीचा वापर मराठीतून व्यक्त होताना करताना दिसतात, कधी ते शुद्ध इंग्रजीमध्ये लिहित आहेत, मध्येच ते शुद्ध हिंदीमधून व्यक्त होताना दिसत आहेत, आणि त्यांचा जो कोल्हापुरी लहेजा आहे तो सुद्धा तिथे सतत व्यक्त होताना दिसतो.
नियम
तो प्रयोग जो आहे नव्या पिढीची व्यक्त होण्याची पद्धत आहे, त्या संदर्भात श्रीधर काय सांगणार, हे नियम आणि तू जो फॉर्म वापरला ते?
इथं थोडासा गैरसमजाचा प्रकार झाला आहे. मला मी मुद्दा हा मांडत होता की एकीकडे साळुंके सर असं म्हणतायत, पण आपल्याला आता अवस्था अशी आहे की इंग्रजीमुळं अ आणि ॲ हे दोन स्वर घ्यायची वेळ आलेली आहे असं
हम्म.
ते घेतलेच पाहिजे, ते घेतलेच पाहिजे, ते घेतलेच पाहिजे.
मला हां घेतलेच पाहिजेत. माझा सा समासाच्या संदर्भातला तुमचा जो आग्रह आहे तुम्हाला पूर्ण मान्य आहे, काही गरज नाही ऱ्हस्व दीर्घ आता दाखवायची, त्याबद्दल प्रश्न नाही. मी म्हणत होतो ते हे की आता नवीन स्वर पण यायला लागतील आणि कदाचित भाषा ह्यापुढं उच्चारित भाषा फार कमी होत जाणार आहे.
हम्म.
ज्या तऱ्हेची डिजिटल क्रांती वाढ बघते, लिखित वाढत चाललंय, जे आत्तापर्यंत कधी घडलं नव्हतं. म्हणजे मौखिक, लिखित, त्यानंतर छापील, मग मुद्रित आली तेव्हा पुन्हा एकदा मौखिक भाषा प्रमाण झाली आणि सगळ्या चर्चा मौखिक भाषेच्या ओरॅलिटीच्या क्वेश्चन्स असे जगभर आले.
हम्म.
तर आता पुन्हा एकदा आपण छापीलकडे, म्हणजे वेगळ्या छापीलकडे आहे, डिजिटल भाषा आली, तिथं पुन्हा आता हे स्वर काढणं किंवा काय ह्याच्यामध्ये ना ही प्रोसेस नेमकी आता नवीन पिढी कुठल्या टप्प्यात नेते हे बघावं लागेल. अनेक प्रकारच्या गोष्टी संकरित स्वरूपात आहेत. अडाव का बानासुना जी आली आहे ती संपूर्ण, मुख्य म्हणजे लेखकाचं काम असतं संपूर्ण भाषा सादर करणं.
हम्म. हम्म.
माझ्या काळामध्ये ह्या अनेक पद्धतीच्या भाषा बोलल्या जात आहेत आणि आमच्या काळात जेव्हा संगणक आला, तुला माहितच असेल की महाराष्ट्र टाइम्समध्ये शेवटी गोविंद तळवलकरांच्याकडेच फक्त संगणक उरला होता, बाकीच्यांचे संगणक काढायला लावले होते.
हो,
एवढे संगणक क्रांतीच्या त्यावेळी विरोधात होते, त्यावेळी आपण पुरस्कार करत होतो की होणारच, त्यात तू सुद्धा होतास.
बरोबर, हो,
म्हणजे चौथी नवथाचा आग्रहच हा होता की बदलणार आहे, बदल स्वीकारा. परंतु त्या सगळ्या ह्याला सुद्धा विरोध झाला, परंतु डिजिटल क्रांती झाली.
आता आपण इथं बसलोय ते त्या क्रांतीमुळेच बसलेलो आहे.
बरं.
तर ते नियम लोक बदलतील, पण त्याचबरोबर हेही तितकंच खरं आहे की प्रचंड संकरित स्वरूपाचं आलेलं आहे सगळ्याने, सगळा संकर भाषिक चाललेला आहे. तो आडाव का बाणासुनामध्ये मला जशाच्या तसा सादर करायचा होता. त्यात अनेक अमिताभ बच्चन, दिलीप कुमार पासून इन्स्पायर्ड कॅरेक्टर्स आहेत, ती तुमच्या प्रमाण मराठी भाषेत कशी बोलतील?
हो. हम्म.
तर गोची माझी लेखक म्हणून अशी होती की ते हिंदी भाषिक आहेत, तर त्यांचं ते दिलीप कुमारचे आधार आधार असलेलं कॅरेक्टर आहे, तर ते मी जाणीवपूर्वक उर्दू मिश्रित हिंदी असं असं करावं लागलं मला.
बरोबर. मिश्रित हिंदी म्हणून.
तर पण मी आहे कोल्हापूरचा, माझा लहेजा मी मुद्दाम बोलत नाही, मी अत्यंत उत्कृष्ट प्रमाण भाषेत बोलू शकतो, पण मी बोलणार नाही. माझा कोल्हापुरी लहेजा जो आहे तो तसाच राहणार, तो मी सोडत नाही. ऋषिकेश पण आहे इथं, आम्ही बोलताना एकमेकाशी कोल्हापुरीतच बोलणार, हे जाणार नाही आमचं, आणि हे सोडायची काही गरज नाही. परंतु मी म्हटलं तसं खालून येणारे कित्येक शब्द आहेत, म्हणजे ज्याला आपण आदिवासी भाषेत झाडापट्टीचे शब्द म्हणतो, हे झाडापट्टीचे शब्द इतके चांगले आहेत.
हो.
अनेक वनस्पतींना तुमच्या प्रमाण मराठी भाषेत नावं नाही आहेत, प्रमाण संस्कृत भाषेत नावं नाही आहेत, पण आदिवासी भाषेत ती नावं आहेत. तर नावं काय येऊ नयेत, ती अनेक म्हणजे जवळजवळ सहाशे ते सातशे नावं तिथून येऊ शकतात.
बरोबर.
एवढी समृद्ध आदिवासी भाषा आहेत मराठीतल्या. तुम्ही त्या पट्ट्यातने जर आणला तर तुम्हाला अनेक आहे, तर तो तो रेटा जशा तसा घ्या, प्रमाण भाषेनं तो स्वीकारावा. म्हणजे थोडक्यात एका मोठ्या आपण ग्राइंडिंग प्रोसेसमधनं चाललेलो आहे.
हम्म हम्म.
आणि अडाव का बनासूनही एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या आसपास ती लिहायला सुरुवात झाली होती.
हो.
तो होता साक्षी होता, हॉस्टेलमध्येच ती कंप्लीट झाली. म्हणजे संगणकात रोमन लिपीतून टाईप करायचं की नाही हा मराठी भाषेचा त्या काळात वाद होता, आणि तो त्या वादातवरून ते सगळं घातलं होतं की रोमनमधनं मराठी लिहिणं.
हो.
आणि त्याला बॅकग्राऊंड थोडीशी माझी गोव्याची अशी आहे की गोव्यात ह्या क्षणी कोकणी भाषा ही रोमन लिपीतून लिहायची की नाही यावरून मोठा वाद आहे.
वाद चालू आहे.
तर आता तुम्हाला फक्त देवनागरी नाहीये, तुम्हाला मराठी भाषा ही कदाचित रोमन लिपीतून सुद्धा येऊ शकते, आणि रोमन लिपीचा स्वीकार कदाचित मराठी भाषेची लिपी म्हणून सुद्धा भविष्यात कदाचित करावा लागेल. हे मोबाईल आणि एस एम एस क्रांतीनं घडवलेले बदल आहेत तुमच्यात, आणि तुम्ही ती मराठी आता आरामात वाचू शकला.
बरोबर.
म्हणजे ऱ्हस्व दीर्घ वाचू शकत नाहीत आपण एकीकडे म्हणतोय, आणि आपण इंग्रजीतून मात्र मराठी भाषा वाचतोय.
बरोबर.
असा काहीतरी आता एक मोठा कॉन्ट्रास्ट आपल्या संपूर्ण पिढी पुढे तो उभा राहिला.
हा.
आणि
ऋषिकेश त्या संदर्भात बोलतायत.
सर, तुमचा अत्यंत मुद्दा बरोबर आहे. ऱ्हस्व आणि दीर्घ हे का राहिले असावेत असं मला वाटतं. आणि मगाशी तुम्ही जो मुद्दा म्हटलात की शब्द, ॲक्च्युली खरं मराठीमध्ये फक्त संस्कृत तीस टक्के आले असं नव्हे, मराठीमध्ये प्रचलित असलेले इंग्रजी शब्दही प्र टेबल हा शब्द आता इंग्रजी मानला जात नाही, तो मराठीच मानला जातो.
बरं. जात नाही, आतलाच झालं. बरोबर.
पोर्तुगीजी शब्द आहेत, पारसी शब्द आहेत, अरबी शब्द आहेत.
हम्म. पारसी आहेत. बरोबर.
आता तालुका, जिल्हा वगैरे हे शब्द, दवाखाना हे सगळे पोर्तुगीज शब्द आहेत, कारण ती सिस्टमच त्यांनी आणली, ती आखणी त्या पद्धतीने केली.
सगळे त्यांनी आणले.
दवाखाना आजारी लोकांना एकत्र ठिकाणी जाऊन करण्याची, तेव्हा वैदू घरी जायचे, पण अशी वेगळी जा दवाखाना हा त्यांचा शब्द म्हणून ती सिस्टीम त्यांनी आणली, तो शब्द आपण घेतला.
बरोबर.
तुम्ही मगाशी ऱ्हस्व दीर्घ म्हणालात ना, जिथं व्यंजन तेच म्हणजे जी व्यंजन आहे ती समानच आहेत.
कवी ऱ्हस्व लिहिला काय आणि दीर्घ लिहिला काय, कवीबद्दलचं कवी हा शब्दप्रयोग आणि अर्थ मला कळतो, पण जिथे व्यंजनं समान आहेत पण उच्चारांनी फरक होतो आणि ज्याचे अर्थ वेगळे होतात तिथेही संस्कृतमध्ये दीन आणि दिन, दिन म्हणजे दिवस आणि दीन म्हणजे गरीब, अशा ठिकाणी फार गल्लत होते. आणि मग ते समजून सांगा, म्हणजे मी विचारतोय तुम्हाला की हा जिथे सा व्यंजनं समान आहेत पण उच्चार वेगळा झाल्यामुळे त्याचा अर्थ वेगळा होतो, तो शब्द वेगळा होतो. तुझा माझा काय मगाशी मुद्दा होता ना की कम्युनिकेशनमध्ये घोळ कुठं होतो, की आता मराठीमधलं हे रोमन लिहिण्यामध्ये सगळ्यात जास्त गैरसमज आणि गोंधळ निर्माण होतात. दोन असा शब्द इंग्रजीत एस एम एसला डी ओ एन म्हणजे ह्याला डॉन म्हणायचं का दोन म्हणायचं कळत नाही. असंख्य मराठी शब्दांचं इंग्रजी रोमन लिहित असताना गैरसमज गल्लत होते. कुठल्या तरी एका विशिष्ट प्रमाणाच्यामध्ये असल्याशिवाय आपल्याला स समज होत नाही. आणि हल्ली भाषेच्या ह्या सगळ्या मिक्सचरमुळे गोंधळाचं प्रमाण जास्त झालं म्हणून लोक म्हणतात की नको, मी सांगतो तुला मला काय म्हणायचं आहे ते, त्या गोंधळ नको. आणि म्हणून सर मला असं विचारायचं की कदाचित जिथं उच्चाराने अर्थ बदलतो त्याच्यासाठी असणार ना ऱ्हस्व दीर्घ.
सांगतो, साठ वर्षापूर्वी जेव्हा नियम असे आरपार बदलून टाकण्यात आले, खूप बदलले, वेलांटी, उकार, अनुस्वार, त्यावेळेला मला आठवतंय की इतक्या चर्चा झाल्या की नाव आणि नाव,
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
तर नावरचा अनुस्वार दिला की माणसाचं वगैरे नाव, आणि ना अनुस्वार नसला की
बरोबर.
ज्यात बसून जायचं ती नाव.
ती हां पाण्यातली नाव. आता ते नाव यावर जो अनुस्वार आला होता तोही संस्कृतमधल्या नाम मध्ये म हे अनुनासिक असल्यामुळं ते अनुनासिक इकडं अनुस्वाराच्या रूपात राहिलेलं होतं. त्यावेळेला इतक्या चर्चा झाल्या की कसं करणार, अहो पण तुझं नाव म्हटलं, तुझं नाव काय म्हटलं तर कुठं प्रश्न येतोय, आणि पाण्यातले नाव म्हटल्यावर संदर्भ असतात,
हम्म, हम्म.
म्हणजे मी तुम्हाला नाटकातलं एक उदाहरण सांगतो.
संदर्भ असतात. एक सैंधव, एक एकच मिनिट, सैंधव शब्दाचे दोन अर्थ आहेत, एक घोडा आणि एक मीठ.
हम्म, हम्म. मीठ.
राजा जेवायला बसला आणि सैंधव आण म्हणून सांगितलं तर घोडा आणायचा नाही, शिकारीला निघाल्यावर तो मीठ घेऊन येणार नाही. हे संदर्भानं कळतं. आणि मोडीमध्ये आपल्याकडे एकच वेलांटी आणि एकच उकार होता. माझं आणखी एक म्हणणं आहे यामध्ये, माझं एवढंच म्हणणं आहे की बहुसंख्य लोक नियम मोडत असतील तर नियम बदलून आपण ती मोडतोड स्वीकारूया ना. ह्यांचा आग्रह काय आहे की आपण नवे बदल स्वीकारले पाहिजेत.
स्वीकारले पाहिजेत. बरोबर.
एका बाजूनं आपण नवे बदल, खरं म्हणजे सामाजिक बदलांच्या बाबतीत देखील हेच झालं की नाही, स्त्रियांना शिक्षण द्यायचं नाही, कडा कडाडून विरोध, सावित्रीबाईंच्यावर इतके हे झाले, आज सगळं स्वीकारलं गेलं की नाही, नियम बदलूया असं माझं म्हणणं.
बरोबर.
जे ज्याची मोडतोड मोठ्या प्रमाणात होतीये ते नियम कशाला.
म्हणजे म्हणजे गल गल्लत कशी होते की व्याकरण माहीत नसल्यामुळे आता आपण मराठीत लिहितो तू, त्याचा दीर्घ असतो तू, पण तुला विभक्ती प्रत्यय ला आलं की तुला आपण ऱ्हस्व करतो तुला, पण तू दीर्घ केला तुला, याचा अर्थ याची सुवर्ण तुला किंवा असा त्याचा अर्थ होतो.
हम्म, हम्म.
नाटकात एकदा असं होतं की माझी तुला ही विनंती आहे, तो तुला म्हणजे त्याला आणि ते वाद चालला होता, म्हणजे माझी तुला करायची आहे ही विनंती आहे का माझी तुला विनंती आहे, आणि असे गल्लत होते.
पण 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 तुला म्हणजे तुला विभक्ती प्रत्यय लावल्यामुळं तू ऱ्हस्व आणि तुला म्हणजे एक वजन किंवा तुलना,
आणि त्याच्यामुळे मोजमाप वजन आणि हे हां
हा?
दोन्हीमध्ये तू ऱ्हस्वच आहे, तू दीर्घ कुठं नाही.
हम्म,
हो, तू मध्ये दीर्घ आहे, पण तुला जेव्हा म्हणतो
आता आता तू आणि तुला आता हे म्हणताना तो ऱ्हस्व होतो उच्चाराप्रमाणात.
तू ऱ्हस्व होतो.
आणि हे हे सर हेच आहे की तुम्ही म्हणता ते हे कुठे नियम ह्याचा लावायचा आणि काय याचं सुद्धा हे ठरवणं जे आहे ना, हे कोणी ठरवायचं ह्याच्यावर लोकांना मान्य नाही ना.
नाही, म्हणून
उद्या समजा हाच वादाचा मुद्दा ठरत चाललाय
मान्य नाही म्हणजे हे हे नाही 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 आपण माझं म्हणणं काय, जागतिकीकरण, तंत्रज्ञान यामध्ये सगळी मोडतोड करून वेगळ्या पद्धतीनं लिहिलंच जाते, तर आपण नियमच बदलूया ना, कशाला ते ऱ्हस्व आणि दीर्घ ठेवलं वेलांट्या एक द्या, संदर्भानं कळतंय, संदर्भानं कळतंय, नाहीतर चुकीचं लिहिलेलं असताना कळतं की नाही? चुकीचं लिहितात खूप लोक आणि तरी आपल्याला कळतं. मग
नाही, म्हणून मग ते चुकीचं रूढ होऊन म्हणजे त्यांना आणखीन गोंधळ वाढतो किंवा त्याला एक प्रमाण.
मग नियम गोंधळपेक्षा मुला मुलींच्या वरचं आणि भाषा बोलणाऱ्यांच्यावरचं ओझं विनाकारण जे लादलं जातंय, या असल्या गोष्टी अडकून पडायचं का नवे नवे विषय शिकायचे, हा मुद्दा आहे.
हम्म,
हे संस्कृत आहे की नाही, हे पु हे काय आहे, असं आहे का तसं आहे का, हे वेळ कुठल्या कुठल्या मुलांना आहे सांगा आता हे.
मी तुम्हाला वेगळं मजेशीर उदाहरण देतो, दोन उदाहरणं देतो, छोटी छोटी आहेत. आपले महसूल मंत्री एकदा भाषणात बोलत होते आणि ते म्हणत होते की एवढे महाराष्ट्राचा विकास केला, माझ्याच्यात एवढी क्रांती झाली, मी एवढे उड्डाणपूल बांधले. त्यांच्या पद्धतीने बोलत नाही म्हणजे कोण बोललं कळायला नको म्हणून नक्कल नाही करत, पण <laughs> पण एवढं मी केलं आणि एवढं केलं आणि या गोष्टीचं खरं तर आपल्याला घमेंड असायला हवी.
हम्म. नाही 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 तर बोलला तर कळेल तुम्हाला. हम्म, हम्म.
त्यांना म्हणायचं होतं मला अभिमान असायला हवा असं म्हणायचं होतं. याचा अर्थ घमेंड असायला हवी, त्यांना वाटलं की हा शब्द प्रयोग म्हणजे घमेंड आणि अभिमान ह्याच्यात काहीतरी फरक आहे.
नाही नाही आपल्याकडे ग- गर
एक कराडमध्ये एक वर्तमानपत्र असं छापलं आणि तो शब्दप्रयोग तिथे पसा हे झाला की महाराष्ट्राचे सवंग नेते. त्यांना म्हटलं सवंग हा खूप चांगला शब्द आहे आणि तो हळू आता साधं कटलेट ह्याला कटलेस म्हणून लागलेत लोक, म्हणजे पदार्थांच्या नावांबद्दल सुद्धा, आणि ते आता चेष्टेच आणि रूढ व्हायला लागलेत आणि असं वाटतं की अरे हे शब्द बरोबर आहेत की काय.
हो हो रोड व्हायला लागेल
मग तद्भव तद्भव शब्द असेच बनत जातात, भाषा बदलत जाते.
निश्चितच. आ, सर अ, सर आपण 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 ही आपली चर्चा अ, थोड्याशा मध्यंतरानंतर पुढे नेऊया. पुन्हा एकदा भेटूया छोट्याशा मध्यंतरानंतर. पाहत राहा फक्त I B N Lokmat.
आप-, आपल्या साहित्य संमेलनाच्या या पहिल्या सत्राच्या अंतिम टप्प्यात आपण आलेलो आहोत. आज चार मान्यवरांनी इथे मराठी भाषा साहित्याचं वर्तमान आणि भविष्य या विषयावर चर्चा केली. डॉक्टर A.H.Salunkhe त्याचा समारोप करणार आहेत. सर, आता hrishikesh joshi, संभाजीदादा आणि shridhar tilwe यांनी जी सगळी मतं व्यक्त केलेली आहेत आणि तुम्ही जो मुद्दा मांडला त्या सगळ्याला धरून आता आपण अशी आशा करूया की मराठी साहित्यिकांमध्ये, भाषाशास्त्रज्ञांमध्ये जरा काहीतरी या विषयानुरूप काहीतरी हालचाल व्हावी आणि हा जो सगळा खटाटोप आम्ही I B N लोकमतच्या व्यासपीठावरून इथे केलेला आहे ते काहीतरी त्याचं चीज व्हावं एवढीच अपेक्षा आहे. आपण समारोपात काय बोलाल?
पहिली गोष्ट म्हणजे या संमेलनाला जे आपलं साहित्य संमेलन असं नाव दिलं, तर याच्या पाठीमागे उत्तम प्रतिभा पण आहे आणि मराठीच्या व्यापक स्वरूपाचं एक आकलन पण आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं मी ज्या या नावाबद्दल पहिल्यांदा आपल्या सर्वांचं अभिनंदन अंतःकरणापासून करतो.
धन्यवाद सर.
इथं जे नेपथ्य दिसतंय त्या
आशुतोष आपटे प्रसिद्ध चित्रकार आणि उत्तम कलाकार आहेत.
मी त्यांना अभिनंदन म्हणण्यापेक्षा धन्यवाद देतो की मराठीमध्ये या अक्षरांमधूनच सगळी साहित्य निर्मिती होत असते आणि त्यामुळं सगळ्या साहित्याचा आणि सगळ्या भाषेचा असा एक प्रकारे अर्क या ठिकाणी त्यांनी या विविध अक्षरांच्या छटांमधून, रूपांमधून दाखवलेला आहे.
निश्चित
आता श्रीधर, ऋषिकेश आणि संभाजी या सर्वांच्या बरोबर एक विचारांची देवाणघेवाण करता आली. मराठी भाषेचा विकास व्हावा, साहित्य अधिक समृद्ध व्हावं आणि ही भाषा जोपर्यंत लोकभाषा अस्तित्वात आहे मराठीची तोपर्यंत मराठी यावत चंद्र दिवा करो मरणार नाही असं मी म्हणेन.
निश्चितच
लोक बोलतायत, लोक प्रेम करतायत आणि आम्ही जी चर्चा केली आणि त्यामध्ये म्हात्रे सरांनी हे सगळं संयोजन केलं, अतिशय आनंद झाला. मराठी भाषा आणि साहित्य या दोन्ही अधिक विकसित होतील, फुलून येतील आणि त्यासाठी I B N लोकमतचा हा हातभार फार उत्तम रीतीनं लागलेला आहे. हे समाजानं अधिक पुढं न्यावं, स्वीकारावं, नवे बदल स्वीकारण्याची तयारी ठेवावी, चर्चा करावी. घासून पुसून होईल अमुक एक स्वीकारलं लगेच गेलं पाहिजे असं नाही, पण त्यावर चर्चा सुरू व्हावी हे मला महत्त्वाचं वाटतं.
बरोबर.
सां महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धोरणांमध्ये सुमारे पन्नास प्रस्ताव भाषांच्या विषयीचे आहेत, प्रामुख्यानं मराठी भाषेविषयी आहेत आणि वेगवेगळ्या भाषांबरोबरच्या परस्पर संबंधांवरही आहेत.
बरोबर.
तेव्हा आपण I B एनतर्फेही हा हातभार लावल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर, धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद संभाजी दादा, ऋषिकेश, श्रीधर आणि सर, आपण सगळ्यांनी इथे येऊन ज्या पद्धतीने मराठी भाषेच्या भाषिक व्यवहारासंदर्भात तुमची मतं व्यक्त केली आणि आपण पुढची आशा जी व्यक्त केलेली ती फार मोठी आहे, कारण बदलत्या युगामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाच्या काळामध्ये मराठी आता वे कात टाकते आणि ती कात टाकून अधिक सशक्त आणि समर्थ व्हावी. तिचं ते म्हणजे सुरेश भटांनी माय मायभूमीवरची एक कविता लिहिलेली आहे, गे मायभू तुझे मी फेडी न पांग सारे आणि न आरतीला हे सूर्य चंद्र सूर्य तारे. त्यात त्यात फक्त मी हे मायभूच्या ऐवजी हे मायबोली मी तुझे फेडी न पांग सारे आणि न आरतीला चंद्र सूर्य तारे, आई तुझ्या कुशीता पुढे मी आहे अजूनही ताना, शब्दात सोड तुझ्या आता अजून हळूच पाना. ही जी ही जी आशा आहे ही आशा प्रत्येक मराठी तरुणाच्या मनामध्ये जाग जागी व्हावी एवढीच अपेक्षा करतो. आपण सगळे आलात यासाठी मनपूर्वक धन्यवाद. यानंतर मराठी भाषा वाचणार कशी या विषयावर आपण बोलणार आहोत. त्यामध्ये बुकगंगाच्या मुळे तमाम मराठी माणसाच्या पर्यंत पोहोचलेले मंदार जोगळेकर त्याचे अध्यक्ष असतील, शशिकांत सावंत वाचनासाठी आणि लेखनासाठी प्रसिद्ध असलेले, मनस्विनी लता रवींद्र आणि वीणा गवाणकर त्या चर्चासत्रामध्ये सहभागी होणार आहेत. तुम्ही ते चर्चासत्र ऐका, पहा, कारण मराठी भाषा वाचणार कशी यावर हे सगळे मान्यवर बोलणार आहेत. आपण पुन्हा एकदा भेटूया एका छोट्याशा मध्यंतरानंतर.